लागलेली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार या पक्षाचे अधिकृत उमेदवार आमचे माजी उपमहापौर जे गेल्या तीन टर्म या प्रगा या प्रभागामध्ये निवडून आलेले आहेत आणि या प्रभागाच्या अनेक विकास कामे केलेले आहेत त्यांनी. त्याचबरोबर आमचे रियाजभाई मोमीन हे देखील नेहमी सामाजिक कार्य करत असतात. त्याचबरोबर रईसा आपा शेख आणि बनसोडेताई हे चार पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे. या चारही उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावी ही विनंती करण्यासाठी आज मी आपल्या प्रभागामध्ये आलो. आज अनेक या भागामध्ये बघितलो मी, ड्रेनेजचं काम राहिलेलं आहे, रोडचं काम राहिलेलं आहे. हे सर्व आपल्या प्रभागाला एक मॉडेल प्रभाग करण्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवारांना निवडून द्यावे. आपल्याला माहिती आहे, हे सरकार जे आहे, अजितदादा पवार जे आहे, हे लाडकी बहिणीसाठी प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आज त्यांना सन्मान निधी देण्याचं काम करत आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक, दलित समाज आणि सर्व जाती धर्माची लोकांना त्यांचा रोजगार मिळण्यासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी आज राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजनांच्या माध्यमातून कार्य करत आहे. तरी या भागातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो, आपण पंधरा जानेवारीला मतदानच्या दिवशी सकाळी मतदान केंद्रावर जाऊन चारी घड्याळाच्या बटनावर, चारी घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना आपल्या आशीर्वादाने भरघोस मतांनी महानगरपालिकेमध्ये प- पाठवावी. धन्यवाद.